हॅलो फ्रेंड्स, मी आहे सारिका आणि सारिकाच रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत असे मेंदु वडे, तेही रव्यापासून. अगदी सोपे आहेत करायला आणि लवकर होतात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. हे पहा, मी इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे. हे बघा, मी इथे एक पळी तेल घातलेलं आहे. त्याचनंतर थोडेसे अर्धा चम्मच आपल्याला मोहऱ्या घालायच्या आहेत. मोहऱ्याही आपल्याला तडतडीत तळ फुटू द्यायच्या आहेत. हे बघा, लगेच आपल्याला लसणाची व आल्याची पेस्ट घालायची आहे. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या होत्या, त्या घालायच्या आहेत. हे बघा, लगेच आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजेच फोडणी द्यायची आहे. हे बघा, मी एक तांब्या पाणी घालते, पाहू शकता तुम्ही. मी इथे एक तांब्या पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला कमी जास्त करायचे त्यानुसार पाणी घालू शकता. त्यावर मी थोडी हिरवी मिर हिरवी कोथिंबीर घालते चिरून. लगेच आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे पहा, आता आपल्याला या पाण्याला मस्तपैकी एक उकळी आणायची आहे. हे पहा, मी इथे एक उकळी आणलेली आहे. पहा किती मस्त उकळी आलेली आहे. त्यानंतर आपल्याला मी इथे एक तांब्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे. हे बघा, हे आपल्याला पूर्ण त्याच्यामध्ये हटून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला एकही अशी गाठ किंवा गोळी होऊ द्यायची नाही. एकसारखं पूर्ण असं आपल्याला हटून घ्यायचं आहे, म्हणजेच की आपली गाठ किंवा गोठी होत नाही त्याच्यामध्ये, नाहीतर काय होतं, गाठी होत. आता आपल्याला हे पूर्ण एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, कारण की आपला रवा जो आहे ते छानपैकी फुलून शिजून. हे बघा, दहा ते पंधरा मिनटं मी हे पूर्ण शिजून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला याचा पूर्ण एक असा डो बनवून घ्यायचा आहे. बघा, एकसर घट्टसर असा आपल्याला याचा डो बनवून आता तयार होते. बघा, आपल्याला याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर जास्त पाणी घातल्यामुळे काय होतं, पातळही राहू शकतं. हे बघा, आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत थंड होण्यासाठी. मी आता हे एका ताटामध्ये काढून घेते. बघा, हे पहा, मी इथे एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आपल्याला याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. हे पहा, मी अगोदर चम्मचच्या साहाय्यानेच पूर्ण थंड करून घेते, कारण की गरम असतं ते आपल्या हाताला पोळू शकतं, त्यामुळे मी इथे चम्मचनेच गार थंड करून घेते. हे पहा, आपल्याला याच्यामधली पूर्ण वाफ जाऊ द्यायची आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता याची पूर्ण वाफ गेलेली आहे, तरी पण थोडं थोडं गरम असल्यामुळे मी इथे थोडं थोडं हाताला पाणी लावून याचा घट्टसर असा डो बनवून घेणार आहे. बघा, आपल्याला अशा पद्धतीने याचा घट्टसर असा डो बनवून घ्यायचा आहे. मी हाताला थोडं थोडं पाणी लावते, कारण की आपले पूर्ण थंड झालेलं नाही, पूर्ण थंड होऊ बी द्यायचं नाही आपल्याला, कारण की आपले मेंदूवडे जे आहेत ते शे बरोबर असा वड्यांचा शेप येऊ येत नाही, कडी उलतात, त्यामुळे आपल्याला गरम आहे तोपर्यंतच घट्टसर असा याचा डो बनवून घ्यायचा आहे. हे बघा, ही रेसिपी करायला अगदी सोपी आहे, लवकर होते. हे पहा, मी आता याचा मस्तपैकी असा डो बनवून घेणार आहे. पहा, अशा पद्धतीने आपल्याला याचा डो बनवून घ्यायचा आहे. आता आपण याचे वडे करायला घेणार आहोत. हे पहा, मी थोडं हाताला पाणी लावलेलं आहे, कारण की आपल्या वड्यांचा जो शेप आहे ते बरोबर गोल येते, त्यामुळे हे पहा हातावर असं गोल करून घेतलेलं आहे आणि बोटाला थोडं पाणी लावून मधात आपल्याला त्याला छिद्र द्यायचं आहे, छिद्र. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला इथे वडे करून घ्यायचे आहेत. हे पहा, मी अशाच पद्धतीने एकसारखे वडे करून घेते इथे. पहा, दुसराही आपल्याला असाच सेम त्याच पद्धतीने करायचा आहे. हातावर थोडं मी पाणी लावून घेतलेलं होतं आणि गोल आकार देऊन त्याला मधामध्ये असं थोडं छिद्र पाडायचं आहे. अशाच पद्धतीने इथे सगळे वडे मी करून घेते. हे पहा, मी इथे कढई गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं अगोदरच. हे पहा, आपलं तेल पण आता गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक एक आपला वडा सोडणार आहोत. हे पहा, मी इथे याच्यामध्ये एक एक वडा सोडून घेते. तुमचे जेवढे वडे बसतील तेवढे तुम्ही तळून घेऊ शकता. हे पहा, मी इथे पूर्ण वडी सोडून घेतलेली आहेत. आता आपण याला लगेच परतून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण वडे परतून घ्यायचे आहेत. म्हणजे दोन्ही बाजूने आपल्याला पूर्ण तळून घ्यायचे आहेत. हे वडे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे लाल होईपर्यंत आपले वडे तळून घेतलेले आहेत. हे बघा, आपले हे मेंदू वडे खायला अगदी कुरकुर असे लागतात. तुम्ही नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. पहा, मी अशाच पद्धतीने इथे सर्व मेंदू वडे तळून घेते. सेम आपल्याला त्याच पद्धतीने पूर्ण राहिलेले वडेही तळून घ्यायचे आहेत. हे पहा, हे पहा, मी अशाच पद्धतीने इथे पूर्ण मेंदू वडे तळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.